हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 133 ते 143. अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशम अव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुम् अर्हति. ज्याने हे सर्व जगत व्यापलं आहे ते सत अविनाशी आहे असं समज. या अविनाशी वस्तूचा विनाश करण्यास कोणीही समर्थ नाही. देखे सारासार विचारिता भ्रांती ते पाही असारता तरी सारते स्वभावता नित्य जाणे. हा लोकत्रयाकारू तो जयाचा विस्तारू तेथ नामवर्ण आकारू चिन्ह नाही. जो सर्वदा सर्वगतु जन्मक्षयातीतु तया केलियाही घातु कदाचि नोहे. पहा, सारासाराचा विचार केला असता त्यातील असारता ही भ्रांती आहे असं समज आणि सार हे स्वभावतःच नित्य आहे असं जाण. हे तिन्ही लोक हा ज्याचा विस्तार आहे त्याला नाम, वर्ण, आकार अशी काहीही चिन्ह किंवा लक्षणं नाहीत. जो शाश्वत आणि सर्वव्यापी असून जन्ममरणरहित आहे त्याचा करू गेलं तरी केव्हाही घात होत नाही. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ताः शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद् युध्यस्व भारत. नित्य, अविनाशी आणि अगम्य अशा आत्म्याचे हे देह स्वभावतः विनाशी म्हटलेले आहेत. म्हणून हे अर्जुना, तू युद्ध कर.
आणि शरीर जात आघवे हे नाशवंत स्वभावे, म्हणोनि तुवा झुंजावे पंडुकुमरा. आणि शरीर म्हणून जेवढं आहे तेवढं सगळं स्वभावतः नाशवंत आहे. म्हणून अर्जुना, तू लढावस हे योग्य आहे. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. हा आत्मा मारणारा आहे असं जो समजतो आणि मरणारा आहे असं जो समजतो त्या दोघांनाही खरं कळत नाही. हा कोणाला मारीत नाही किंवा कोणाकडून मारलाही जात नाही. तू धरुनी देहाभिमानाते दिठीसूनी या शरीराते, मी मारिता हे मरते म्हणत आहासी. तरी अर्जुना तू हे नेणसी, जरी तत्वता विचारिसी, तरी वधिता तू नव्हेसी हे वध्य नव्हती. तू देहाचा अभिमान धरून या शरीराकडेच दृष्टी देऊन मी अर्जुन मारणारा आणि हे कौरव मरणारे असं म्हणतो आहेस. तरी अर्जुना, तुला खरं तत्वच समजत नाही. जर तत्वतः विचार करून पाहशील तर तू मारणारा नाहीस आणि हे मारले जातील असेही नाहीत. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः. अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. वेदाविनाशिनं नित्यं य एनम् अजमव्ययं कथं स पुरुषः पार्थ कं घातयति हन्ति कम्.
हा आत्मा कधी जन्म पावत नाही अथवा कधी मृत्यूही पावत नाही. हा एकदा होऊन पुन्हा होणारा नाही असंही नाही. हा जन्मरहित, नित्य, क्षयरहित आणि अनादी आहे. शरीराचा नाश झाला असता याचा नाश होत नाही. हे पार्था, ह्या आत्म्याला जो नाशरहित, नित्य, जन्मरहित आणि क्षयरहित असा जाणतो तो पुरुष मारणार तरी कसा आणि कुणाला मारण्यास प्रवृत्त तरी करणार कसा? जैसे स्वप्ना माझी देखिजे, ते स्वप्नीची साच आपजे, मग चेऊनिया पाहिजे तव काही नाही. तैसी हे जाण माया, तू भ्रमत आहासी वाया, शस्त्रे हाणितलिया छाया, जैसी आंगी न रूपे. का पूर्ण कुंभ उलंडला, तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परी भानु नाही नासला तयासवे. नातरी मठी आकाश जैसे, मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया आपैसे स्वरूपची. तैसे शरीराच्या लोपी, सर्वथा नाशु नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. ज्याप्रमाणे जे स्वप्नात पाहावं ते स्वप्न आहे तोपर्यंतच खरं वाटतं, पण मग जागं होऊन पाहावं तो काही एक नसतं. त्याप्रमाणे ही केवळ माया आहे असं समज. तू व्यर्थ हिच्या भ्रमात पडला आहेस. ज्याप्रमाणे मनुष्याच्या सावलीला शस्त्राने मारलं तर त्याच्या अंगाला घाव लागत नाही, किंवा भरलेला घडा पालथा झाला म्हणजे त्यातील सूर्याचं प्रतिबिंब नाहीसं झालेलं दिसतं, परंतु त्या प्रतिबिंबाबरोबर सूर्याचा नाश झालेला नसतो.
किंवा ज्याप्रमाणे आकाश हे मठात मठाच्या आकाराचं झालेलं दिसतं, पण तो मठ मोडल्यावर ते आकाश सहजच आपल्या मूळ रूपाने राहतं, त्याचप्रमाणे शरीराचा नाश झाला तरी प्राण्याच्या मूळ स्वरूपाचा मुळीच नाश होत नाही. म्हणून बाबा, तू स्वरूपाच्या ठिकाणी नाशाच्या भ्रांतीचा आरोप करू नकोस. हरिओम.